Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला कांदा कैरीची चटणी बनवून दाखवणार आहे. कांदा कैरीची चटणी कैरीचं सीझन सुरू झाल्यावर सगळ्यांच्याच घरी तयार होते. म्हणलं चला आपणही बनवूयात. इथे मी दोन गावरान कैऱ्या साल काढून घेतलेल्या आहेत आणि कांदा एक साल काढून मोठा मोठा असा चिरून घेतला आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि कैरी दोन्ही घालून घेणार आहे आणि कांदा कैरी टाकून घेतल्यानंतर यामध्ये मी चवीप्रमाणे तिखट, तुमच्या घरी ज्याप्रमाणे तिखट खातात, जास्त तिखट खात असेल तर जास्त टाकून घ्या. आधी मी इथे जिरे टाकून घेतले आहे आणि मोठा चमचा तिखट टाकून घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे. तुमच्या घरी कांदा कैरीची चटणी बनवतात का? तुमच्याकडे कोणाकोणाला आवडते? आमच्याकडे तर सगळ्यांनाच आवडते ही चटणी आणि कैरीचे कुठलेही प्रकार आमच्याकडे आवडीने खाल्ले जातात. तर याच्यामध्ये मी चवीप्रमाणे गूळ टाकला आहे आणि मिक्सरला छान बारीक करून घेतलेला आहे. बघा, रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, जास्त साहित्यही लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आंबट गोड अशी चटणी, तोंडाला चव आणणारी, आपल्या जेवणाची रंगत वाढवणारी ही चटणी आहे. तर अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर यावर मी आता छान जिरे मोहरीची फोडणी घालणार आहे आणि त्यामध्ये थोडासा ही फोडणीमध्ये हिंग टाकणार आहे आणि छान फोडणी तडतडली की यावरती मी घालून घेणार आहे. तर फोडणी छान अशी व्यवस्थित हलवून मी कढईतून यामध्ये टाकून घेत आहे आणि फोडणी टाकून घेतल्यानंतर पुन्हा चटणी आणि फोडणी एकदम एकजीव करून व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि अशा प्रकारे आपली छान अशी मस्त चटणी तयार झाली आहे. रंगही बघा किती सुंदर आला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा. Thank you, धन्यवाद.